नमस्कार मित्रांनो, 2024मध्ये निवडणूक काळात महायुती सरकारमधल्या घटक पक्षांनी आपापसात विचारविनिमय करून महाराष्ट्रात सरकार आणण्यासाठी किती घोषणा केल्या आणि किती आमिषे दाखवली याची यादी पाहत असताना यावर नागरिकांची मते मतांतरे घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यात निवडणूक आधी महायुती सरकारच्या विरोधात वातावरण पूर्ण तयार झाले होते. कोणत्याही क्षणी सरकार जाणार असे वातावरण निर्माण झाले होते. म्हणून आता काहीही करून पुन्हा सत्ता मिळवायची हेच लक्ष ठेवून विविध घोषणा करायला सुरुवात करून प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी सुरू केली आणि काही फक्त घोषणा ह्या घोषणाच राहिल्या, त्याबाबतही आज आपण पाहणार आहोत. एक नंबर योजना लाडकी बहीण योजना. राज्यातील महिला वर्गाला खुश करण्यासाठी आणलेली योजना ही प्रमुख योजना होती. पण याआडून महिलांसाठी इतर योजना जसे की लाडक्या बहिणीला मोफत 3 गॅस देऊ, त्यानंतर लाडक्या बहिणीला पिंक रिक्षा देऊ, मुलींना मोफत शिक्षण देऊ. यामध्ये फक्त लाडकी बहीण योजना सोडली तर बाकीच्या योजना जनताच विसरली आहे. त्यांची अंमलबजावणी तर लांब, गॅस मोफत मिळणार म्हणून ट्रान्सफर चार्ज 1000 रुपये घालवले ते वेगळेच. याबरोबरच 2 नंबर योजना म्हणजे शेतकरी योजना. यात मोफत वीज योजना, मागेल त्याला सोलार पंप योजना, नमो शेतकरी योजना, मोफत फवारणी पंप योजना, सोयाबीन हमीभाव योजना, कापूस हमीभाव योजना, भावांतर योजना आणि सर्वात मोठी योजना म्हणजे कर्जमाफी योजना. या सर्व योजनेत मोफत वीज योजना चालू आहे. सौर पंपाची वाट पाहून पाहून शेतकरी वैतागला आहे. पैसे आधी भरून घेऊन वाट पाहतोय. नमोची 15,000चे खरे नाही. फवारणी पंप वाटले थोडे आणि घोटाळा खूप मोठा केला. कापूस सोयाबीन हमीभावाचा पत्ता नाही आणि भावांतर योजनाही नाही आणि कर्जमाफी तर आता 3 वर्ष नाही म्हणे. जी 3 नंबर योजना होती या कर्जमाफी योजनेला अजून मुहूर्त नाही. याबरोबरच लाडका भाऊ योजना ही योजना चालू केली की नाही याची कोणालाही माहिती नाही. मोफत भांडे संच राज्यातील 50% लोकांनी कागदपत्रे देऊन अर्ज केले, मिळाले कोणाला हे कोणीही सांगितले नाही. मोफत बांधकाम किट हे सुद्धा काही ठराविक लोकांना मिळाले, बाकीच्या लोकांसाठी ही सुद्धा खूप मोठी अफवाच होती असे म्हणायला काही हरकत नाही. अशा असंख्य घोषणा आहेत ज्या घोषणा नागरिक सुद्धा विसरले. पण कर्जमाफी, लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांचे 15,000 रुपये आणि मोफत गॅस, सोयाबीन हमीभाव, कापूस हमीभाव, लाडका शेतकरी योजना, सौरपंप योजना यातील किती लोकांना आणि किती प्रमाणात मिळाल्या हे आता नागरिकांनीच ठरवावे. आता मला सुद्धा या योजना आठवता आठवता देव दिसू लागले आहेत, त्यामुळे इथेच थांबतो. धन्यवाद.